पंतप्रधान Narendra Modi ंच्या हस्ते नंगारा भवनचं लोकार्पण होणार आहे, मात्र आमंत्रण नसल्यानं बंजारा महंत नाराज झालेत. पंतप्रधानांच्या हस्ते नंगारा भवनचं लोकार्पण होईल, मात्र या कार्यक्रमाचं आमंत्रण नसल्यामुळं बंजारा महंत नाराज झाले. समाजाचे प्रश्न पंतप्रधानांसमोर मांडायचे आहेत अशी भूमिका बंजारा महंत जितेंद्र महाराज यांनी घेतली आहे. तर बंजारा महंत जितेंद्र महाराज यांनी हे वक्तव्य केलंय. कार्यक्रमाचं निमंत्रण नाही त्यामुळे नाराजी सुद्धा व्यक्त केली आणि समाजाचे काही प्रश्न आहेत ते मांडायचे आहेत अशी भूमिका त्यांनी घेतली आहे.
नाही, आता कसं आहे, आम्हाला सगळ्यात मोठा आनंद हा आहे की देशाचे प्रधानमंत्री नंगारा लोकार्पण सोहळ्याला या ठिकाणी येणार आहे. हा आनंदाचा क्षण राहील. परंतु आज रोजी आम्हाला कोणत्याही प्रकारचा ऑथोराइज निमंत्रण नाही किंवा आमच्याकडून I D मागवण्यात आलेली आहे. आम्ही कुठे असणार, काय असणार हे सध्या काही पक्का झालेला नाही.